नमस्कार बालमित्रांनो, P D life science academy खास आपल्या छोट्या दोस्तांसाठी घेऊन येत आहे प्रभु गोखले यांच्या इसापनीतीमधील गोष्टी. दिवसातून किमान छोट्या छोट्या तीन ते पाच गोष्टी आणि त्यातील तात्पर्य ऐकले किंवा ऐकवले तरीही लहान मुलांची वैचारिक घडण उत्तम होऊ शकते. आणि फक्त लहान मुलांनीच का, इसापनीतीमधील या छोट्या छोट्या गोष्टी आपण मोठ्यांनीही मोठ्यांनी देखील ऐकण्यासारख्या आहेत. आपणालाही नकळतपणे अनेक गोष्टींची जाणीव करून देणाऱ्या या गोष्टी आहेत. परंतु सर्वांना रोजच एवढा वेळ काढून या गोष्टी वाचता येतीलच असे नाही. म्हणूनच P D life science academy आपल्या बालगोपालांसाठी आणि मोठ्यांसाठीही ऑडिओमध्ये गोष्टी आणत आहे. या गोष्टी तुम्हीही ऐका आणि तुमच्या मुलांनाही ऐकवा. गोष्टी आवडल्या तर कॉमेंट करून जरूर सांगा. चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पहिली गोष्ट ऐकूयात. गोष्टीचे नाव आहे गाढव आणि लांडगा. एक गाढव रानात चरत होते. तोच त्याला एक लांडगा आपल्यावर नजर ठेवून असल्याचे दिसले. लांडग्याला फसवण्यासाठी मनाशी काही योजून गाढव उगाच लंगडू लागले. लांडग्याला वाटले, हे लंगडे गाढव आपण सहज मारू शकू. म्हणून तो जरा पुढे झाला व त्याने गाढवास विचारले, का रे बाबा लंगडतोस? गाढव म्हणाले, काय करू, माझ्या मागच्या पायात काटा घुसलाय आणि चांगला ठणका लागलाय, जरा काढतोस का तो काटा? लांडगा मनात म्हणाला, याच्या मागच्या पाय तोंडात धरूनच याला लोळवावे. म्हणून तो गाढवास म्हणाला, पाहू बरं. लांडगा काय करणार त्याचा गाढवाला अंदाज आला. त्याने पाठ फिरवली व लांडग्याने पाय पकडण्यापूर्वीच त्याने एक सणसणीत लाथ लांडग्याच्या जबड्यावर ठेवून दिली. त्या लाथळे त्या लाथेने लांडग्याचे चार दातच पडले आणि वेदनेने विव्हळत लांडगा आला तसा निघून गेला. तात्पर्य काय? संकटे संकट आले असता डगमगून न जाता धीराने वागल्यास त्यातूनही मार्ग निघतो. दुसरी गोष्ट आहे, गोष्टीचं नाव आहे सुरळीतले पाणी. उन्हाळ्याचे दिवस होते. एका कावळ्याला खूप तहान लागली. पाण्यासाठी तो इकडे तिकडे शोधत असता एका घराच्या बाहेर त्याला एक सुरळी दिसली. त्या सुरळीत पाणी होते. सुरळीचे तोंड लहान असल्याने त्याला आपली चोच पाण्यापर्यंत नेता येईना. मग त्याला एक युक्ती सुचली.
त्याने बरेच खडे जमा केले व एक एक खडा तो सुरईत टाकू लागला. तो जसजसा पाण्यात खडा टाकी तसतसे पाणी वरवर येऊ लागले. चोच पोचण्याइतके पाणी वर आल्यावर पोटभर पाणी पिऊन त्याने आपली तहान भागवली. या गोष्टीचं तात्पर्य काय? तर अडचणीच्या वेळी चलाख माणसे युक्तीने मार्ग काढतात. तिसरी गोष्ट आहे, गोष्टीचं नाव आहे द्रोही कवडा. एक कवडा एकदा आपल्या फासेपारध्याच्या जाळ्यात सापडला. जीव वाचवण्यासाठी तो फासेपारध्याच्या विनवण्या करू लागला. फासेपारध्याने त्याच्या बोलण्याकडे साफ दुर्लक्ष केले. शेवटी तो कवडा म्हणाला, मला तू सोडून the less तर तुझा मी फायदाच करून देईन. मला तू जर आत्ता सोडलंस तर मी इतर कवड्यांना फसवून तुझ्या जाळ्यात आणीन. हे त्याचं बोलणं ऐकून पारध्याला त्याचा राग आला. पारधी म्हणाला, तुझं पहिलं बोलणं ऐकून मी तुला खरोखरच सोडण्याच्या बेतात होतो, पण स्वतःच्या बचावासाठी तू तुझ्या भाऊबंदांना संकटात टाकायला तयार झालास तेव्हा ठरवलं की तुझ्यासारखा नीच दया दाखवण्यास मुळीच पात्र नाही. तुझ्यासारख्याला शिक्षा व्हायलाच हवी. गोष्टीचं तात्पर्य काय? स्वार्थासाठी स्वकीयांचा द्रोह करणाऱ्यास कधीही दया दाखवू नये. चौथी गोष्ट, गोष्टीचं नाव आहे कोंबडा, सिंह आणि गाढव. एक गाढव आणि एक कोंबडा एका रानात चरत होते. दूरवर एका सिंहाने गाढवास पाहिले होते. चांगले धष्टपुष्ट गाढव पाहून सिंह खुश झाला. तो दबकत दबकत पुढे सरकत होता. एवढ्यात कोंबड्याचे लक्ष सिंहाकडे गेले आणि गाढवाला सावध करण्यासाठी त्याने मोठ्याने बाक दिली. अचानक कोंबड्याचे आरवणे कानावर आल्याने सिंह गोंधळला व परत फिरला. गाढवाला वाटले सिंह आपल्याला पाहूनच घाबरून पळतोय. सिंहाची गंमत करावी म्हणून गाढवानेच त्याचा पाठलाग सुरू केला. थोडे अंतर गेल्यावर सिंह गरकन मागे वळा वळला आणि त्याने पंजाच्या एका फटक्यानेच गाढवाला लोळवले. गोष्टीचं तात्पर्य काय? स्वतःला मोठे समजून वागणाऱ्यांची कधी ना कधी फजितीच होते. पाचवी गोष्ट, गोष्टीचं नाव आहे बगळा आणि बक्षीस. घाईघाईने खाल्ल्यामुळे एकदा एका लांडग्याच्या घशात एक हाडाचा तुकडा अडकला. त्याला तो तुकडा धड गिळताही येईना आणि बाहेरही काढता येईना. लांडग्याचा जीव त्यामुळे अगदी कासावीस झाला. तो ज्याला त्याला अडकलेला तुकडा काढण्यासाठी विनवू लागला.
हाडकाचा घशात अडकलेला तुकडा काढून देणाऱ्यास त्याने बक्षीस देण्याचेही कबूल केले. पण प्रत्येक भेटणारा प्राणी मरणाच्या भीतीने त्याच्या वाऱ्याला सुद्धा उभा राहीना. मग एका लोभी बगळ्याने बक्षिसाच्या आशेने आपल्या लांब चोचीने ते हाडूक अलगद काढून दिले. लांडगाही खुश झाला. नंतर बगळा बक्षीस मागू लागला. तेव्हा लांडगा रागाने म्हणाला, माझ्या जबड्यात तू तुझी मान दिली होतीस, ती न तोडता मी तुला जिवंत सोडले, हे बक्षीस काय कमी आहे? जा, चालता हो. तात्पर्य काय? दुष्टांवर उपकार केले तरी ते त्याची परतफेड अपकारानेच करतात हे विसरू नये.